नमस्कार मित्रांनो, do you want to speak English E P S? तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आपण बघणार आहोत Simple Tense म्हणजे साधा वर्तमानकाळ. ऐकायला सोपं वाटतं, पण जेव्हा प्रत्यक्षात बघणार आहोत तेव्हा थोडंसं अवघड वाटणार आहे. तर याच्यामध्ये चार प्रकार बघणार आहोत आपण साधा वर्तमानकाळामध्ये. तर प्रत्येकजण म्हणतो साधा वर्तमानकाळ मला येतं, पण जेव्हा आपण इंग्लिश स्पीकिंग करतो, आपल्यामधली फ्लुएन्सी वाढवायची असते, ग्रॅमॅटिकली फ्लुएन्सी वाढवायची असते, तेव्हा टेन्स खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. आपल्याला वाटतं की बारा टेन्स खूप साधे आहे, पण जेव्हा आपली प्रॅक्टिस नसते ना, तर एक एक गोष्ट आपल्याला इथं अवघड वाटायला लागते. चला तर बघूया आपण आज Simple Tense, साधा वर्तमानकाळ. फक्त आपण दोन वाक्य घेतलेले आहे, दोनचे असे चार चार वाक्य तयार केलेले आहे. यावरच आपण पूर्ण आपलं Simple Tense म्हणजे साधा वर्तमानकाळ आपण बघणार आहोत. तर वाक्य असल्याशिवाय म्हणजे प्रॅक्टिकल वर्क असल्याशिवाय कोणतीही गोष्ट येत नाही. खूप सारे शिक्षक काय करतात, ग्रॅमॅटिकलीमध्ये एवढं गुंतवून टाकतात मुलांना की ते वाक्य कधी बनवायचे आणि कधी विचार करायचा, डू टाकायचा की डज टाकायचा, हॅव टाकायचा की हॅज टाकायचा, यामध्ये मुलं पूर्ण गुंतून जातात. तर इंग्लिश स्पीकिंगसाठी ग्रामर हे मस्ट आहे, पण एवढं नाही, ओके, गुंतण्यासारखं नाही. तर आपण बघूया, एक नंबरचा आहे रोहन शाळेत जातो. ओके, तर हा सकारात्मक आहे म्हणजे साधा वर्तमानकाळामधलं पॉझिटिव्ह वाक्य. रोहन शाळेत जातो, पवन शाळेत जातो, तू शाळेत जातो, हा शाळेत जातो, मोहिनी शाळेत जाते, रंजना शाळेत जाते. कोणतंही वाक्य आपण इथे घेऊ शकतो. ओके, पण वाक्य बनवत असताना काही अटी असतात, काही नियम असतात छोटे छोटे, त्या नियमानुसार आपल्याला चालावं लागतं वाक्य बोलताना. तरी ते आहे रोहन गोज टू स्कूल. इथे काय केलं आपण, ई एस लावलं. ओके, ई एस लावलं, रोहन गोज टू स्कूल. आणि जर मी ते समजा आय घेतलं असतं, मी शाळेत जातो म्हटलं असतं, तर मी इथे काय केलं असतं, I go to school असं केलं असतं. ओके, तर मग इथे ई एस का लावलं आपण, तर इथे का लावलं, तर आय, तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण I singular आणि प्लुरल व्हिडिओसाठी कुठे काय लावायचं ते बघितलं, तरी देखील तुम्हाला एकदा सांगून देतो मी, कारण की याच्यामध्ये चार वाक्य बनवले तर हे मस्ट आहे. तर डू कुठं लावायचं, डज कुठं लावायचं. आता इथे गोज लावला आपण ई एस. ओके, आणि इथे ई एस का लावलं नाही, कारण की रोहन हा सिंग्युलर आहे आणि आय हा प्लुरल आहे. सिंग्युलर जे जे आहे एकवचनी त्याच्यासमोर आपण ई किंवा एस लावतो आणि जे प्लुरल आहे त्याच्यासमोर लावायची गरज नसते, म्हणून आपण ते लावलं नाही. तर आपण शेवटी नंतर सांगतो मी तुम्हाला. नंतर जे दुसरं वाक्य आहे, आपण पहिलं बघितलं रोहन शाळेत जातो, Rohan goes to school, E S लावला, लक्षात असू द्या. रोहन काय आहे, एक वचन आहे. रोहनच्या जागेवर राम असू शकतो, श्याम असू शकतो, लक्ष्मण असू शकतो, महेश असू शकतो, पवन असू शकतो, मदन असू शकतो, गणेश असू शकतो, कोणीही असू शकतो, एकवचनी नाव. तर तिथे काय येईल? E S. Okay, इथं Ganesh goes to school, Madan goes to school, Rohan goes to school, Shyam goes to school, कोणीही येऊ शकतं. जर आय आहे इथे, I go to school, म्हणजे मी जर एकवचनी असलो तरी ग्रामरनुसार I, you हे प्लुरलच असतात, अनेक वचन. आपण आप-, आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर व्हिडिओ घेतलेला आहे, फक्त पाच मिनिटाचा आहे, पूर्ण बघून घ्या. I go to school. नंतर याचा दुसरा फॉर्म आहे, हा आहे नकारदर्शक म्हणजे निगेटिव्ह. हा सकारात्मक म्हणजे सकारात्मक होता. रोहन शाळेत जातो, Rohan goes to school. आता म्हणायचं आपल्याला रोहन शाळेत जात नाही. काय म्हणायचं? रोहन शाळेत जात नाही. तर इथे रोहन शाळेत जात नाही हा झाला नकारात्मक. Rohan doesn't go to school. इथे डज का घेतला आपण? आता डज do का बरं घेतलं नाही आपण बघितलं. ओके, सिंग्युलरसाठी डज वापरतो आणि प्लुरलसाठी आपण डू वापरतो. आपला अगोदरचा व्हिडिओ घेता म्हणजे हे व्यवस्थितपणे तुम्हाला समजेल. ओके, रोहन शाळेत जात नाही, Rohan doesn't go to school. जर असं घेतलं असतं समजा मी शाळेत जात नाही, तर वाक्य कसं झालं असतं? I don't do not go to school. इथे काय घेतलं असतं मी? Do not, डूचं short form don't होतो, तसं डू का घेतलं असतं? तर हे आहे अनेक वचन. तर अनेक वचन कोणते कोणते आपण बघितले? आय आहे, वी आहे, यू आहे, दे आहे आणि प्लुरल नाऊन. हे काय आहे की अनेक वचन आहे. आणि एक वचन कोण कोण आहे तुम्हाला सांगतो. एक वचन आहे जसे की ही आहे, शी आहे, इट आहे आणि सिंग्युलर नाऊन. ओके, आता तुम्हाला समजलं असेल. अनेक वचन म्हणजे I, we, you, दे आणि plural noun. Plural plural noun म्हणजे कोण? अनेक नाव. मुलं आहेत, मुलं म्हणजे खूप, विद्यार्थी आहेत, अनेक वचन. आम्ही आहोत, अनेक वचन. आणि प्लुरल म्हणजे सिंग्युलर म्हणजे एक वचन. ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे निगेटिव्ह वस्तूंना आपण काय म्हणतो? लहान बाळ किंवा एखादे प्राणी असलो. It is a dog, ते नंतर बघूच आपण विश्लेषणमध्ये, पण आहे ते एकदा बघून घेऊ. ओके, तर हा दोन नंबरचा वाक्य होता Rohan doesn't go to school. तर इथे रोहन काय आहे? एक वचन आहे. Okay, Rohan doesn't go to school म्हणून काय घेतलं आपण? डज घेतलं. जर समजा असं I don't go to school म्हणजे असं म्हणायचं असलं तर मी शाळेत जात नाही, काय म्हणणार, काय घ्यावं लागलं असतं आपल्याला इथे? Do not. नंतर तिसरं वाक्य असणार आहे रोहन शाळेत जातो का? इथं काय आहे की प्रश्नार्थक प्रश्न विचारलाय आपण. आपण विचारू शकतो, एखाद्या घरी जातो आपण म्हणतो रोहन शाळेत जातो का, जातो का विचारतो ना आपण. तर हे आलं प्रश्नार्थक, प्रश्न विचारले आपण. आता प्रश्न विचारण्यासाठी काय आहे की फक्त आपल्याला do does हे सुरुवातीला घ्यावं लागतं आणि आहे तसंच वाक्य सुरुवातीला कंटिन्यू करायचं. Does Rohan go to school, प्रश्न विचारतोय आपण, रोहन शाळेत जातो का? जर असं शाळेत विचारायचं असेल तर मी शाळेत जातो का, मी स्वतःला नाही विचारू शकत, पण आपण जर प्रश्न आता मग कसं घ्यावं लागतं? Do I go to school, Do I go to school? पण इथे काय आहे की रोहन हा अनेक एकवचन आहे, त्याच्यामुळे आपण डज घेतलं आणि प्रश्नार्थक द्यायला विसरू नका. नंतर चौथा जो फॉर्म आहे तो नकारदर्शक प्रश्नार्थक आहे. पहिला फॉर्म बघितला आपण सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह, नंतर आहे नकारात्मक निगेटिव्ह, प्रश्नार्थक इंटरोगेटिव्ह आणि नकारदर्शक प्रश्नार्थी हा चौथा फॉर्म आहे. हा कसा होऊ शकतो? रोहन शाळेत जात नाही का? नाही का म्हणजे प्रश्न पण केला आहे आणि निगेटिव्ह देखील केला. रोहन शाळेत जात नाही का? Does Rohan not go to school? काय केलं इथे? Does Rohan not go to school. तुम्ही दुसरं देखील घेऊ शकता. Shyam, does Shyam not go to school? Does Ganesh not go to school? Does Arun not go to school? काहीही एकवचनी नाव तुम्ही बनवू शकता. तर हे एक तुम्हाला साध्या पद्धतीने परत सांगून देतो सरळ. रोहन शाळेत जातो, इथे काय केलं आपण, फक्त इथे डज वापरलं, ई एस वापरलं म्हणून इथे एकवचन आहे. रोहन शाळेत जात नाही, डझंट वापरलंय, कारण की का रोहन हा सिंग्युलर आहे. रोहन शाळेत जातो का, इथे प्रश्न विचारलाय. प्रश्न विचारायचे तर डू डजने आपण प्रश्न विचारू शकतो सामान्य काळातला, म्हणजे सिम्पल टेन्समधले जर प्रश्न विचारायचे तर फक्त आपण डू आणि डजचा वापर करू शकतो. ओके, आपण म्हणतो do you have pen, तुझ्याकडे पेन आहे का? Do you have book, तुझ्याकडे पुस्तक आहे का? Do you have mobile, तुझ्याकडे मोबाईल आहे का? Do you have money, तुझ्याकडे पैसे आहे का? तुझ्याकडे डू का बरं डज आपण असं वापरू शकतो का? Does you have money? नाही, चुकीचं आहे. डज आपण यू घेतलंय ना, यू काय आहे? प्लुरल आहे. प्लुरलच्या आधी काय घ्यावं लागतं की प्लुरलच घ्यावं लागेल. प्लुरल काय आहे? Do. Do हे प्लुरलसाठी वापरलं जातं आणि डज हे सिंग्युलरसाठी वापरलं जातं. तर डज मी आणखी एकदा सांगून देतो, डज कुठे वापरायचं? ही, शी, इट आणि सिंग्युलर नाऊन आलं तर काय वापरायचं? डज वापरायचं. आणि I, we, you, दे आणि सिंग्युलर सॉरी प्लुरल नाव आला तर काय वापरायचं इथे? डू वापरायचं. ओके, तर हे झालं इकडे. आता असंच एक फक्त प्लुरलचं तुम्हाला वापरून एक तसंच सेंटेन्स बनवून दिलं आहे चार वाक्यामध्ये. आम्ही फुटबॉल खेळतो. ओके, आता आम्ही म्हणजे कोण? प्लुरल आला, अनेक वचन. We play football. Okay, play. आता इथे ई एस का लावला नाही मी? इथे जसा ई एस लावला होता Rohan, Rohan goes to E S लावला तसा तसा इथे ई एस लावला का? तर नाही, कारण की काय हा अनेक वचन आहे, अनेक वचनला ई एस किंवा एस ई एस लागत नाही. दुसरा आहे आम्ही फुटबॉल खेळत नाही. पॉझिटिव्ह कोणता आहे? आम्ही फुटबॉल खेळतो म्हणजे we play football. दुसरा आहे आम्ही फुटबॉल खेळत नाही, हा निगेटिव्ह आहे. We don't play football. इथे डझंट येईल का? नाही येणार, कारण की काय आहे वी हा प्लुरल आहे म्हणून तिथे डूच येणार. Do not किंवा आपण डोंट पण वापरतो शॉर्ट फॉर्ममध्ये. नंतर तिसरा आहे आम्ही फुटबॉल खेळतो का? प्रश्न विचारतोय आम्ही फुटबॉल खेळतो का? Do we play football? Do we play football? Do काय घेतलंय? वी हा काय आहे इथे प्लुरल आहे. आणि चौथा आहे आम्ही फुटबॉल खेळत नाही का?
Do we not play football? तर मित्रांनो, हा आजचा बघितला आपण साधा वर्तमान काळ. जर तुम्हाला फ्लुएन्सी इंग्लिशमध्ये वाढवायची असेल तर हे खूप मस्त आहे, कारण की असं नाही की तुम्ही आता ह्या टाईप सेंटेन्सनुसार तुम्ही हजारो तुमचे वाक्य बनवू शकता. तुम्ही फक्त काय करा, तुमचे जे व्हॅकॅब आहे ते पाठांतर करा, वर्ब आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही फक्त बदलत चला, एक एक बदलत चला. एक बदललं की तुमचे चार वाक्य इथे तयार होतात. तुम्ही देखील अशाच पद्धतीने काही वाक्य तयार करा आणि आपल्या कमेंटमध्ये टाका. तर तुम्हाला एक होमवर्क आहे, तुम्ही काय करा की पाच पाच वाक्य तयार करा. आम्ही क्रिकेट खेळतो म्हणजे असं पण करू शकता की रोहन अँड सोहन क्रिकेट खेळतो याचे पाच वाक्य तयार करा. श्याम अँड राम फुटबॉल खेळतात याचे पाच वाक्य तयार, म्हणजे असे एक पॉझिटिव्ह करा, निगेटिव्ह करा, इंटरटेक्टिव्ह करा आणि पॉझिटिव्ह नि निगेटिव्ह इंटरॅक्टिव्ह असं तुम्ही करू शकता. तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.